सुगीच्या दिवसात जर म्हणलं तर पाटाच्याला भलगड्या घालून जुंधळा काढायचा. जुंधळा काढायचा. मी स्वतःनं तरी काय करायचो, 100 कडबा होस तर मध्ये तंबाखू खायची नाही अशी आट असायची.
बर.
दिवस उगवता तर हाताला सगळा चिकोल, इतकेल्या दशा पाणी दिलेलं रान असायचं.
हां.
100 कडबा झाल्याशिवाय बंद करायचा नाही असं काढायची. मग अशी माझ्यासारखी अशी लय वीर होतं, पप्पाशी कडबं काढणारी बी होती. पण दिवस उगवायच्या आधी 100 कडबा निघाला पाहिजे आणि हुरडा खायचा.
बर.
ते हुरडा बाजून आणि पाखर राखायची. तसला दिवस म्हणलं तर आता नाहीच आमच्यात, आता तरी हुरडाच नाही. ते पाखरच खाऊन टाकते, ती ज्वारीच पेरत नाही ती.
आणि किती वाजता जायचं सकाळी?
कुठं हुरडा खायला?
जुंधळा काढायला किती वाजता जायचं?
जुंधळा खायला 4च्या आधीच जायचं, एकमेकाच्या ईर्षीवर 3:30ला सुद्धा जायचंच.
बर.
असं ते लवकर जाऊन कुणाचं जास्त होत आहे ही सगळं अगदी परीक्षाच करायची.
हां.
आमच्यात 4 गडी असायचं, भाव असायचा, गडी 2 असायचं. पण कवाना उठून जायचं आणि ती पाठी धरून शिनी हुरडं काढायचं, कडबं काढायचं. जाताना कुठलं जेवण, पहाटे 4ला जायचं आणि जेवण कुठलं आलंय.
मग
पुन्हा आंघोळ्या 8-9 वाजता करायच्या हुरडा खाऊन, आणि मग तिथनं दुसरं काम अजून काय गुरु जनावरं बघायची.
आणि मग जुंधळं काढताना गाणी बिणी काय म्हणायची का?
आता काय सांगायचं आहे, लई भलं गड्या घालून शिनी ती हौसच तितकी पावरच होती माणसाच्या अंगात. कोरड भुईला म्हणलं तर करडं असायचं आणि हरभरं बी असायचं.
हां.
एवढंच जुंधळ्यात नाही तर बागायतात म्हणजे काय नाही, नुसतं जुंधळा आपलं कुठंतरी गाजरं टाकायची, एवढंच टाकायचं, दुसरं काय नसायचं.
हां.
ती गाजरं खाली राहायची, जुंधळा चांगला बागायतातला यायचा.
आणि मग बायका काय करायच्या होती सकाळ सकाळ पारी, त्यांचं दिनचर्या कशी असायची बायकांची?
आमच्या बायकोचा अजून बी पदूर पडलेला कुणीच बघितला नाही, माझ्या स्वतःच्या बायकोचा.
बर.
पण आता पाक पदूर इकडं बांधून शिनी फिरते, तर आता मी तरी काय करायचं आणि तुम्ही तरी काय करायचं सुना.
हां.
नाहीतर पदूर न पडलेल्या बाया ह्या वस्तीवर सुद्धा होत्या बघायला.
हं. हं.
शरत लागली तर कधी पदूर नाही पडलेली अशी बाय बघायला मिळत होती ह्या वस्तीवर.
बर.
अशा बाया काही राहणाऱ्या वागणाऱ्या पहिल्या माणसाच्या जुन्या.
नाही नाही, त्यांची कामं काय असायची काय?
काम सकाळपारी पाट दळायचं.
हं.
चार गडी ये ना, काही वेळा आम्ही तालमीत असताना बाया दळायला लागलेल्या गाणं म्हणायला लागल्यावर उठून शिनी पहाटे 4ला जायचो आंघोळीला, आणि त्यांनी दळायचं आणि सकाळपारी दिवस उगवायला सुरू करायचं भाकरी टाकायला.
हां. हां.
भाकरी टाकून कालवण करून अजून ते सगळं अजून बी काढायला काम करायला तयारच असायच्या बायाची.
गाणी काय असायची जात्यावरची?
आता गाणी त्या बायांची तुम्हाला सांगायची म्हणलं तर, जीवाला ग जीव दिला जीव उगाच ग बाई दिला बाई दिला ग सख्या विश्वासघात केला वा.
हां.